भाव दिला ना तुम्हाला याच्यात एक रुपया कमी झाला तर मला सांगा तुम्ही आणि
नाही नाही कमी होत
काय
बारीक निघालं तर दहा ते वीस रुपये कटिंग होईल हे दहा वीस कटिंग होईल बारीक निघालं तर माल भरला का मी नव्हतो त्याच्या सेम आहे जूट बाजू.
नाही नाही. तिकडे जाऊन कमी होत
काय भाव दिला?
सातशे एक.
सातशे एक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, दुपारी बघितलं जवळपास आपण अं, सातशे रुपयेपर्यंत आजची मंडी सातशे रुपयापासूनच ओपन झाली. लोकल माल जे होते चांगल्यापैकी लोकल माल ते सातशे ते सव्वा सातशेपर्यंत जात होते. आता मंडीत जाऊन बघू सरासरी आताचा काय बाजारभाव चालू आहे, आपण जाऊन बघू. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आवकाचा विचार करता मित्रांनो बघू शकता तुम्ही, आवक आज पूर्णपणे घटलेली आहे. दोनच लाईन इतकी आवक आता सहा वाजेच्या तुलनेत आहे. जाऊन बघू मित्रांनो मंडीत आजचा बाजारभाव काय चालू आहे. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी प्रत्येक मालाचा म्हणजे अं, जो वेगवेगळा माल असतो प्रतवारीनुसार त्या मालाचा बाजारभाव बघायला मिळेल. चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघू. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आत्ताची साधारणतः मंडी दोन लाईनींची आवक आहे.
खाली करणे का?
हाँ पूरा पूरा.
आठशे रुपये.
कुठला आहे साऊ?
दीक्षित आहे ना.
दीक्षेचा दिला का?
नाही अजून.
काय हो मागता आज?
आठशे एक पर्यंत मागा.
ठीक, खाली होईल का सातशे एक मध्ये? काय अरे लोकल चालू आहे ते, आर्यमान चालू आहे.
माल बघा ना, बारीक किती आहे त्याच्यात क्वालिटी.
त्यापेक्षा आपली काय भाव व्हायला पाहिजे खाली?
आता इडून अं, साडेआठशे गेलं तिकडे आठशेच खाली झालं पाहिजे.
ठीक.
मेरे पास वापस नहीं आया.
भैया, तुम्हारे सामने गए थे मैं.
क्यों वापस आया?
तो इतने में नहीं परवड़ा, सात सौ पचहत्तर रुपये नहीं डाला.
ते किती? ते अठ्ठेचाळीस. कुठला माल आहे काका?
बालोर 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 साडेसातशे रुपये.
काय हो मागितला आज? साडेसातशे लोकल. शेठजी, काय चालू आहे मंडी? दिलं नाही का तुम्ही अजून? पावती काहीच लिहिलं नाही.
मंडी बोललो मी साडेसातशे रुपये लोकल.
साडेसातशे लोकल.
बोला
आठशे रुपये आठशे रुपये लावा ते साडेसातशे रुपये लावा
भाऊ, आठशे रुपये एक्सपोर्ट चालू आहे.
नवा माल आहे नाही नाही, पण हा नवा माल आहे भाऊ असा तिसऱ्या तिसऱ्याच तोड्याचा आहे हा.
एक्सपोर्ट देऊ राहिले का नाही? आपलं काय लोकल लोकल मध्ये देऊ राहिले.
हम्म ट्रॅक्टरमध्ये
पंधरा सतरा
पंधरा सतरा. काय भाव मागितले आज
आज सातशे एक रुपये.
सातशे एक. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज सातशे अक्कावन्न रुपये.
सातशे अकरा जायला पाहिजे
कुठला आहे माल? मोवाडी. क्या चालू है आज की?
लोकल सात सौ रुपये.
और साढ़े सात सौ गुवाहाटी.
क्वालिटी
ठीक आहे, चलेगा. मित्रांनो, मालाला उठाव चांगला आहे आता. प्रत्येक गाडीपाशी व्यवहार चालू आहे. साडेसातशे रुपयेपर्यंत आताच लोकल मार्केट आपल्याला दिसतंय सध्या. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू आताचा बाजार.
काय ते तिकडे जाऊन पैसे कमी करतात.
काय भाव दिला आता पर सातशे मीडियम आहे का लोकल?
आता सातशे रुपयांनी दिलाय तिथे जाऊन पैसे कमी.
हा, तिकडे जाऊन पैसे कमी करते.
परत कमी करते.
हा
ठीक आहे, चालेल. याच भावात खाली करून घ्या ना, तिकडे दाखवून घ्या ना त्यांना.
नाही नाही, या भावात नाही खाली कर
वीस तीस रुपये वरतीलच कट.
हा.
ते फोटो आली पाहिजे बरं का.
कुठला माल आहे काका?
लोखंडेवाडी.
काय भाव मागितला आज?
साडेसात मागू राहिले.
तो मागू राहिले.
हा का? हा साडेसात. काय अपेक्षा आपली? काय भाव खाली व्हायला पाहिजे आज? पावणे आठशे साडेसातशे मध्ये खाली होईल. हां. सातशे एकतीस रुपये. मीडियमचे. ठीक आहे चालेल चला. कुठला माल आहे काका?
विंचूर.
विंचूरचा. का हा karannikhade नमस्कार.
करल काढे का नमस्कार नमस्कार.
काय भाव मागितला आज?
सातशे रुपये मागे नाही या का
सातशे रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली? काय भाव झाला पाहिजे आज?
काय नाही ठीक आहे योग्य आहे.
सातशे रुपयात खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे मीडियम माल आहे ना?
ते यांनी तिथं जाऊन कमी नाही केलं पाहिजे बरोबर होईल.
बरोबर नाही करणार ते.
त्यांना असं सांगा तिकडे जाऊन आमचे हे खाड्यावर कमी होत नाही.
हा.
बरोबर. माल चांगला असला काय अडचण नाही येणार.
तुमचे दररोज व्हिडिओ पाहतो बरं का भेट झाली आपली
धन्यवाद धन्यवाद. हा? हा ठीक आहे चालेल चालेल. धन्यवाद.
हा ठीक आहे ठीक
मीडियम पाहून घे
कुठला माल आहे काका?
शिंदवडचं नाव अरे
शिंदवड.
छब्बीस छब्बीस सत्तावीस
बोल भाऊ बोल.
साडेसातशे
साडेसातशे.
ये माणसं ब्यासी है
हा
सातशे एक रुपये.
अरे वही सेम आहे
पलटी डायरेक्ट पलटी करा सातशे एक रुपये मध्ये.
जावा खाली करवा मागे
कुठला माल दादा?
दोन वाडी.
काय हो मागितला आज?
मागितला ना. सातशे एक्क्याऐंशी.
सातशे एक दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली? काय भाव व्हायला खाली?
आमचे आठशे रुपयाचे अपेक्षा.
आठशे रुपये. शेडची काय चालू आहे? मंडी परिस्थिती काय आताची?
आमची म्हणजे बरंच चांगली नाही साडेसातशे सातशे आमचा माल खाली पोट राहिला
सातशे साडेसातशे चालू आहे. हा ना? ठीक आहे चालेल चला.
चांगला माल आहे आजचा भाव राहिला शेतकऱ्यांना भाव भेटू राहिला हा व्हायलाच पाहिजे ना मग चांगली गोष्ट आहे ना व्हायलाच पाहिजे त्यांना शेतकऱ्यांना भाव भेटायला पाहिजे मग
नाही नाही बरं आहे ना व्हायलाच पाहिजे हो. व्हायलाच पाहिजे. अवघड दिवस आहे का हो काका?
हा बरोबर ना.
प्रत्येक वर्ष तेच तेच.
त्यांना विचारांना कष्ट करायला त्यांना भावच भेटायला पाहिजे ना
आणि आवरेज पण कमी आहे ना हो.
ॲव्हरेज कमी आहे. सर्वात महत्वाची गोष्ट ती आहे त्याच्यामुळे
आवरेज कमी आवरेज कमी आहे
पाचशे सहाशे कॅरेट म्हणजे डायरेक्टली एकरा मागा कमी आहे.
मार्केट
आवरेज कमी
कमी आहे. त्याच्यामुळेच मार्केट आहे त्याच्यामुळेच मार्केट आहे. नाही ते लागवडी आहे बऱ्यापैकी लागवडी आहे.
आज आमची खरेदी चांगली साडेसातशे सातशे खरेदी आहे आमची वाली आमची खरेदी चांगली आहे
बर ठीक आहे चालेल.
माल निघून राहिलो
कोणता काळा आहे आपला?
याची
तेवढा माल नाही निघ मागच्या वर्षी आम्ही शंभर शंभर जाळा आणायचो ऐंशी नव्वद रुपये.
माल नाही या वर्षी. माल नाही म्हणून मार्केट आहे ना. हा. हा.
यावेळेस आता पस्तीस आणि पस्तीस जाळा निघून राहिले.
तीस आणि पस्तीस पण मग मार्केट चांगलं आहे त्याच्यामुळं पैसा तेवढाच होऊ राहिला ॲव्हरेज हां ठीक आहे चालेल.
हा. आवक हा. हा मग आता काय दुसरं? चालेल. तुमचे सगळे व्हिडिओ पाहत बरं.
धन्यवाद. सेठ जी क्या चालू है आज की मंडी बताओ.
हमारे यहाँ उत्तराखंड.
उत्तराखंड चालू है क्या? क्या भाव चालू है आज का आपका?
उत्तराखंड में आज सात सौ रुपये का बिका टमाटर.
सात सौ रुपये.
सात सौ रुपये.
उधर बिका के इधर बेच रहे हैं?
उधर बिका उत्तराखंड में सात सौ रुपये.
और इधर क्या भाव ले रहे हैं अभी?
इधर भी सात सौ रुपये ले रहे हैं.
सात सौ रुपये रे रे ठीक.
नाही बोलणं झालं ना बोलणं. हा.
एक कैरेट पे.
ते मला आठशे
सात सौ रुपये लगा रहा बाबा.
आठशे ग्यारा बोलाय ना.
एकतीस रुपये पलटी लोकल सातशे ने एकतीस रुपये.
सातशे एकाहत्तर लावा चला.
सातशे ने एकतीस रुपये पलटी. आपण लोकल वाले देऊ.
अपना यूपी और उत्तराखंड वाले हैं.
ठीक आहे, चलेगा, चलो. कुठला माल दादा? खेरवाडी खेरटाळ. काय भाव मागितला?
मागू राहिले सातशे अकाउंट रुपये
सातशे एक्कावन्न. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आता आहे ना आठशे रुपये.
आठशे रुपये ठीक मीडियम आहे ना?
मंडी वाढेल ना.
हा मोठा काय भाव मागितला?
सातशे अकाउंट मागितला ना
सरलाट
सातशे मागू राहिले
सातशे रुपये.
कोणी घेतलं ते विचार ना.
घेतला का तू?
मग.
घे पलटी डायरेक्ट बरं का.
पलटी बिलटी नाही, मग पलटी दहा वीस रुपये कमी, डायरेक्ट पलटी.
ठीक है, चालेल. सेठ जी, क्या मंडी चालू है आज की?
मंडी चालू है छः सौ.
छः सौ रुपये.
साढ़े छः सात.
साढ़े छः सात. ले रहे कि नहीं अभी?
हाँ, चालू है ना अपना यूपी जाता है, Ayodhya.
कहाँ पे जाता है अपना माल? You UP
UP Ayodhya.
ठीक है, चलेगा, चलो. क्या रहेगी मंडी पोजीशन आगे, क्या रहेगी?
पोजीशन और डाउन होएगा और थोड़ा आगे पोजीशन नहीं है मंडियों की.
डाउन होगा ऐसा? कितना कितना डाउन होगा?
पक्का होएगा वही पचास साठ रुपये वो भी हो सकता
सौ पन्ना पचास इधर उधर होगा.
पचास हजार होत
है किसान को ही बोले करो यार, माल वो दिखाते कुछ है, निकलता कुछ है.
ठीक है, चलेगा.
वो माल थोड़ा अच्छा लाए, चांगला माल लाए.
नहीं नहीं, माल अच्छा है भी अभी.
बाहर तो दूसरा रहता है अंदर दूसरा रहता है फिर वो गलत करते हैं, धोखा करते हैं इधर.
बारिश बंद इसलिए माल अच्छा है अभी सभी का. हाँ ना.
दिखाते चार जाले अच्छा, उधर गाले पे जाता भी लफड़ा होता है.
हाँ.
तो बोलते हैं नहीं, यही दिखाया अपने को, यही दिखाया.
वो नहीं होना चाहिए ऐसा.
ना वो नहीं होना चाहिए, जो माल दिखाया वही निकलना मांग. तो कभी नहीं होगा पैसा कोई.
बराबर है, वो भी बराबर बराबर है, वही बरोबर. ठीक है, चलेगा, चलो.
थोड़ा आप इसको कोऑपरेट करो म्हणजे काय उभाच नाही.
ठीक आहे, ठीक आहे. दादा, काय भाव मागू राहिले आज?
काय सातशे सव्वा सातशे रुपये.
सातशे सव्वा सातशे. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
साडेसातशे रुपये.
साडेसातशे रुपये. ठीक आहे. मीडियम आहे ना?
मीडियम माल.
चालेल, चला. मित्रांनो, जवळपास सव्वा सातशे ते साडेसातशे रुपयेपर्यंत लोकल मार्केट आता सध्या दिसते आपल्याला. तुम्ही बघू शकता मार्केटमधील गर्दी आणि प्रत्येक गाडीपाशी व्यवहार चालू आहे. आवक घटलेली, दोन लाईन आहे की आवक आहे. बघू मित्रांनो.
मी स्वतः सांगू राहिलो तुम्हाला भाव बोला, दोन भाव दिला ना तुम्हाला. याच्यात एक रुपया कमी झाला तर मला सांगा तुम्ही. आणि बारीक निघालं तर दहा ते वीस रुपये कटिंग होईल.
काय
हे दहा वीस कटिंग होईल. बारीक निघालं तर माल भरला का मी नव्हतो त्याच्या सेम आहे दीड बाजू.
काय भाव दिला?
सातशे एक.
सातशे एक. दहावीस कमी होतील का?
दहा वीस कमी, बारीक निघाला तर. बारीक निघालं दहा वीस शंभर टक्के कमी होणार.
काय अपेक्षा आहे?
वाढून द्या म्हणजे.
तुम्हाला खाली का भाव देऊ का एक सहाशे एकाहत्तर तुम्हाला खाली भाव देतो. चला, सहाशे एकाहत्तर खाली का भाव देतो तुम्हाला. एक्क्याऐंशी घ्या. अहो, ते कटिंग करा. आम्ही आम्ही येणे का? आम्ही दहा वीस वाढून देतो ना. आम्ही दहा वीस वाढ वाढून देतो.
farmasset farmasset.
नाही होणार शेठ, होणारच नाही तर. ते जरी टापे त्यांचे ना, आम्ही दहा वीस वाढूनच देतो. सगळ्यात महत्वाचं व्यापारी आमचा पोताला बांधणार नाही. शेतकरी आम्हाला महत्वाचे. सातशे.
वर्ष पैसे हात मारून त्याला त्यांना.
मित्रांनो सायंकाळचे जवळपास सव्वा सहा ते साडेसहाचा टायमिंग आहे. अं, बाजारभाव जर बघितला तर अं, जवळपास सातशे रुपयापासून तर सव्वा सातशे सातशे एकावन्नपर्यंत आता मंडीमध्ये पर्ची देऊ राहिले पावत्या देऊ राहिले लोकलच्या. बघू मित्रांनो जवळपास अं, दहा ते वीस रुपये कमी होतील असं व्यापारी स्वतः तोंडावून सांगताय, कारण माला थोडाफार प्रॉब्लेम निघतो, त्याच्यामुळं दहा ते वीस रुपये गाळ्यावरती जाऊन कमी होऊ राहिले. सव्वा सातशेमध्ये माल बऱ्यापैकी चांगले खाली होऊ राहिले आताची मंडी. मित्रांनो, जवळपास तुमच्या इकडं आजचा बाजारभाव काय निघाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला, जेणेकरून आम्हालाही बाजारभावाचा अंदाज येत जाईल. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.